अजून भेटेल बघा. साईज बघा मित्रांनो, मोठे मोठे ते सुद्धा मोठे मोठे खूप आहेत मित्रांनो. तोडून घेऊया. हे बघा, हे बघा वास्का, ह्याला म्हणता वाचता मित्रांनो. हे बघा एक नंबर म्हणजे मित्रांनो भाजी बघू शकता, खतरनाक झाले. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो परत एकदा आपण व्हाळामध्ये चाललो आहे आणि व्हाळामध्ये आज जाऊन मस्त की आपण खूपच जमा करणार आहोत. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. आणि भरपूर दिवस झाले व्हाळामध्ये गेलो नव्हतो, तलावला यासाठीच गेलो होतो. आता परत एकदा आपण ना व्हाळामध्ये चाललो आहे खुबे जमा करण्यासाठी. त्याच खुब्यांना कोकेसुद्धा म्हणतात. तर आपण तेच आता ना व्हाळामध्ये जमा करायला आलो. तर पावसाचा दिवस चालू झाला आणि खुबेसुद्धा भरपूर आले. तर आपण तेच जमा करण्यासाठी आलो आणि त्याची एक मस्त की बनारसी रेसिपीसुद्धा बनवणार आहोत. ते व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे आणि पर्यंत बघत राहा. तर आता आपली फॅमिलीसुद्धा पार्टी करण्यासाठी गेले, तर आपण त्याच्या मागून जाणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आता आपण व्हाळामध्ये पोहोचणार आहोत. बघा काय व्हाळा बघू शकता. हे बघा व्हाळामध्ये पाणी सुटलं आहे आणि पाणी पण भरपूर आहे मित्रांनो, खालपर्यंत गेलं आहे. याच पाण्यामध्ये ना आता मग खुबे म्हणजे कोके शोधणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ते खुबे किंवा कोके असतात ते. तर त्याला ते ना दगडीच्या मरीला चिपकून असतं, तर तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आता आपण व्हाळामध्ये आलो आणि तुम्हाला खुबे दाखवतो. हे बघा ह्याला कोके सुद्धा बघा, मोठ्या मोठ्या साईजचे साईज बघा मित्रांनो काय मोठे आणि भरपूर आहे ते मित्रांनो. हे बघा जिथे जिथे पाणी आहे ना मित्रांनो तिथेच आपल्याला भेटतील. जिथे वाहता पाणी असतं ना मित्रांनो तिकडेच असतील. हे बघा इथे सुद्धा आहे बघा, आणि मिळते आपल्याला. अजून शोधूया. हे बघा इथे सुद्धा आहे. इकडे आई सुद्धा शोधते मध्ये. तू काढले का खूप आहे तिकडून? हे बघा मित्रांनो इथे सुद्धा आहे. बघा साईज बघा मित्रांनो, मोठे मोठे ते सुद्धा आहे. मोठे मोठे खूप आहेत मित्रांनो. आपण जर शोधणार ना व्हाळा तर व्हाळालाच भेटणार ते. अशा वाहत्या पाण्यामध्ये ना यालाच असतात, चिपकून असतात दिवायला दगडीला. तुम्हाला दाखवतो. म्हणजे आईला इथे आईला सुद्धा भेटलं. दाखव केवढे भेटलेत बघा, दाखव. अजून भेटेल आपल्याला, भरपूर शोधावं लागेल. तर चला बघूया आपण किती भेटत आपल्याला. इथे सुद्धा हा बघा एक कोका खुबा.
ते आईसुद्धा शोधते, मी पण शोधतो इकडे. इकडे अशा वाहत्या पाण्यामध्ये मित्रांनो माझ्या ह्या दगडाला ना असे चिपकलेले असतात. हा बघा इथे मित्रांनो आपल्याला एक उभा भेटलाय. हा बघा अजून बघा आपल्याला व्हाळच भेटते खूप आपल्याला. इथे मामाला सुद्धा भेटत आहे. हे बघा इथे सुद्धा आहे बघा मध्ये काय मामाला सुद्धा भेटले एवढे. आपल्याला बारके मोठे भेटतात आपल्याला. बघा अजून कसं माहिती मित्रांनो, हे दगडाची जे मैर असते ना त्याला चिपून असतात. हे बघा इथे बघा, हा बघा कसा बसला, बघा केवढा मोठा गोष्ट आहे मित्रांनो. एक बाजूने भेटला आपल्याला. भाजी पुरते आपल्याला भेटली भाजी.
पाहिजे मोठी.
हा तेवढे मोठे भाजी आहेत त्यालाच भेटे, मैरेलाच भेटे. ते मैरेला असतील बघ इथे दगडीच्या मैरेला असतात लपून. हा बघा इथे सुद्धा भेटला खूप आपल्याला. हा मित्रांनो भरपूर इथे खूप भेटतात आपल्याला. आपल्याला फक्त भाजीपुरते भाजी जास्त नको आपल्याला. अरे बघा, हा बघा इथे सुद्धा आहे बघा. हा बघा एक खूप इकडे आणि हा तुम्हाला दिसून असेल वाहत्या पाण्यामध्ये मित्रांनो. बघा
हा वॉटरफॉल
हा बघा दोन खुबे भेटले आपल्याला. याच वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला खुबे भेटणार. तर थोडं आपल्याला चेक करून जावं लागेल. तर बघा तिथे सुद्धा आपला काढतो आपला भाऊ. किती भेटले? हे बघा त्याला दोन भेटले मित्रांनो, एकदम बिग साईजचे मोठे साईजचे भेटले बघा. एक नंबर मोठे साईजचे भेटले याला. हा तर आपल्याला मित्रांनो असेच शोधायचे आपल्याला, एवढे मैरे मैरेला असतील.
काय करू नका.
हा मग इथे एक सुद्धा आहे. पण मित्रांनो बारका भेटला आपल्याला, राहून दे, सोडून आपण. हे बघा, हे बघा एक नंबर आहे बघा, असे मोठे पाहिजे मित्रांनो. हो तीन भेटले.
या
हा बघा एक नंबर साईज आहे मित्रांनो, मोठा साईज आहे.
हे बघा तो धबधबा आहे मित्रांनो. आणि एकदम मग मित्रांनो होंडा म्हणजे होंडा किती पाणी मित्रांनो. आमची बॅग आहे ना पूर्ण बंद करत होतो पूर्ण मित्रांनो, पुरा होंडा पाणी आहे. हे बघा थोडं गेला पाणी. आणि इथे बघू शकता खुबे बघा मित्रांनो, खुबे बघा, खुबे बघा किती आहे. बघा 1 2 3, हे बघा ह्याला पण सुद्धा भेटलं तुझं. 4 भेटले, अजून भेटेल आपल्याला
एवढा मस्त वाटत
मित्रांनो. पुन्हा आपल्याला ना इकडेच भेटेल. हे बघा ह्याला, हे बघा इथे सुद्धा आहे उभे ना मित्रांनो भरपूर इकडे आपल्याला. बघा एवढे भेटले बघा, हे बघा जास्त भेटले, अजून भेटले म्हणजे भाजी पुरते तरी भेटले पाहिजे आपल्याला. हे बघा, हे बघा यांनी सुद्धा आपल्याला भेटले, 3 भेटले. हा बघा
तुला का खालीत पाणी निघत तुला
या या मला मित्र नको हा लागेल मित्रांनो.
उडी मारला लागेल का ना?
इथे पागा लोक झालेत आपले.
भरोसा नाही, भरोसा नाही.
हे बघा मित्रांनो तो दिसते का मित्रांनो धबधब्यावर उतरायला.
मजा करूया. जरा खाली उतरा. इकडे कुठे उतरतो?
हा उतरलोय मित्रांनो. आणि इथे खुबे सुद्धा आहे मित्रांनो भरपूर. हे बघा इथे ना या धबधब्या ठिकाणी बघा किती बघा, 1 2 4 4 झाले. आणि अजून इथे सुद्धा आहेत 4 भेटले मोठे मोठे, बाकी लहान आहेत. हे इथून ये, आपली पोरं पण आले आहेत शोधायला, खुबे शोधायला. हे बघा 4 भेटले आपलं. हे बघा इथे सुद्धा आहे 5 6. हे बघा दोन अजून भेटले, इथे सुद्धा भेटले. बघा 1 2 भरपूर आहे मित्रांनो. एक एक खुबे बाजूबाजूला आहे, आपल्याला फक्त ना जमा करायचे. हे बघा तर मित्रांनो इथे भरपूर मोठा खूप आहे. हे बघा किती मोठा खूप बघू शकतो. बघा मस्त मोठ्या साईजचा आपल्याला खोका भेटला. आणि तिथे सुद्धा बारका बघा अशा आपल्याला 2 भेटतात, अजून भेटले भरपूर भेटतील आपल्याला. हे बघा तिथे सुद्धा आहे.
भेटलं आपल्याला. हे बघा मित्रांनो, पहिले आपल्याला बांबूची भाजी भेटली. हे बघा इथे पूर्ण गचाडीमध्ये बघा, हे बघा ही आहे ना ही बांबूची भाजी आजच्या रेसिपीमध्ये आपण यूज करणार आहोत. हे बघा ही बांबूची भाजी आहे मित्रांनो, खायला खूप चांगले असते. पण हा असा एक रस्ता ना मित्रांनो, इथे ना खूप जनावर आहे, म्हणजे साप वगैरे विंचू वगैरे भरपूर आहेत. तर आपल्याला बघून पण आपल्याला हे यावं लागतं, कारण की नाही पूर्ण ना जागा पण खतरनाक आहे. तर प्रयत्न करतोय आपण हा शोधण्याचा. आणि बघू शकता किती आता हे बघा, तर मामा येतो तिकडून काढण्यासाठी. बघा मित्रांनो, इथे सुद्धा आपल्याला भाजी भेटली आहे वास्काची. हे बघा, हे बघा ही वास्काची भाजी आहे, ही पण आपण तोडून घेऊया. आपल्याला सुरी नाही तर काय करायला, तोडून घेऊया. ही बघा, हे बघा वास्का, ह्याला म्हणतात वास्ता मित्रांनो. हे बघा, तर आपण थैलीमध्ये भरून घेऊया हे पटापट, थैलीत भरून घ्या पटापट. आपण जेवढे आपल्याला भाजी तेवढे जमा करूया आपण. हा बघा मित्रांनो, आपल्याला अजूनही भेटला इकडे. हा बघा बारका आहे, पण आपण चालेल, आपल्याला काय आहे ना त्यामुळे आपण तोडून घेऊया. हा बघा, हा बघा वास्ता हे भेटलं अजून आपल्याला फुल गचाडीमध्ये मित्रांनो. कसं माहिती काय, हे बघा ह्याला म्हणतात वास्ता. वास्का सुद्धा बसतात आणि बांबू शूट सुद्धा बसतात, बांबूची भाजी. मित्रांनो आता ना आपण घरी आलो आणि हे बघा आपल्याला एवढं खूप भेटलं, ते आपण आता साफ करून घ्या, मस्त धुवून घेऊया. त्यामध्ये म्हणजे टोप गरम केलं, म्हणजे टोप ठेवलेलं आहे इकडे. हे बघा, तर आपण या टोपामध्ये ना पाखरून घ्या पूर्णपैकी. हे बघा इकडे आपल्याला खूप भेटले. हे बघा, हे बघा, ते आपण ना आता स्वच्छ धुवून घेऊया मस्तपैकी आपण. तर तुम्हाला दाखवतो स्वच्छ धुवून वगैरे. तर मित्रांनो आपल्याला खुब्यांना पूर्ण धुवून झालेलं आहे बघा, मस्त की आपण स्वच्छ धुवून गेलं, 3-4 पाणी धुवून घेतलं आहे बघा, पूर्ण क्लीन झालं. तर आपण काय करा माहिती काय, गॅसवर ठेवणार आहोत आणि गॅस पण चालून घ्या आपण. हे बघा आपण आता खुब्यामध्ये पाणी टाकणार थोडा वेळ. हे बघा थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे एवढं एवढं टाकूया बस, आणि जेणेकरून आपण पूर्ण ना खुबे ना ते शिजून घेणार आहोत, म्हणजे ना उकल आली पाहिजे. त्याच्यामुळे ना जे त्याचं झाकण दिसत नाही बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा हे जे झाकण आहे ना ते आपल्या आप निघतील आणि आपल्याला ते ना सुईने काढायला किंवा पेनाने काढावं लागतील आपल्याला. हे जे असतं ना आतमधून त्याचं बूज असतं हे बघा झाकण, म्हणजे ते आपल्याला सुईने वगैरे किंवा पिनाने काढावं लागेल. त्यासाठी आपण थोडा वेळ बॉईल करणार, म्हणजे कमीत कमी आपण ना <clears throat> अर्धा तास किंवा ना 15-20 मिनटं आपण ना बॉईल करून घेऊया. नंतर आपण त्याच्यामध्ये जे मासाचा गोळा ना तो आपण काढून घेऊया. तोपर्यंत आपल्याला जे आपण वाजता आणलं ते आपण साफ वगैरे करून घेऊया, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आपल्याला खूप ना मस्त की शिजून वगैरे झाले. हे बघा, हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे आपल्या खुबे मस्त की शिजून झालेत. आता आपण एक पिन घेतलं आहे. बघा इथे कुठे गेली, कुठे गेली पिन?
वाटक्याच्या खाली आहे.
हां कुठल्या?
वाटक्याच्या खाली.
हां हे बघा, इथे आपण एक पिन घेतलं आहे. बघा, या पिनाने आपण ना ते खुबे ना ते काढणार आहोत, म्हणजे जे कोके आहेत ना, हे बघा याच्यामध्ये हातमध्ये आपण काढणार आहे. ते आई ना आपली मस्त की ना, हे बघा वास्कलची भाजी साफ करून घेते, म्हणजे त्याचे सिंग पाडून घेते वास्कलचे. हे बघा, इथे आपण आणलं भाजीपुरते एवढे वास्कल आहे बघा. आणि आई तिकडे आता सिंग पाडून घेते बघा. अशावर तुम्हाला सिंग पाडून घ्यायचे आणि मस्त की ना पाण्यामध्ये याला शिजवून घ्यायचे, मस्त बॉईल करून घ्यायचे. किती याला शिटे कुकरमध्ये लावलं ते नाही ना, कुकरमध्ये
असं टोपात लावलं तर शिजतो.
हां असं टोपामध्ये लावलं तरी पण आपलं शिजून होतील आहे बघा. आणि हेच आपण ना वास्कला पूर्ण याच्या खुबेमध्ये टाकणार आहोत. तर तुम्हाला साफ करून दाखवतो कशा प्रकारे करायचे ते. अशा प्रकारे आपल्याला खुब्यामधून आहे ना, हे बघा काढून घ्यायचे ते बघा. हे बघा, अशा आपल्याला वरचा आपला भाग आहे ना बघा, हे हा बघा, हा गोला घ्यायचा आपल्याला आणि आपण डिशमध्ये घेऊया आपण काढून काढून. हे बघा, अशा बाकीचे खुबे ना आपल्याला फेकायचे, काढून घ्या साईडला. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, हा जो गोला ना आपल्याला तो काढायचा आहे, तर आपण पटापट काढून घेऊया. मित्रांनो आपल्याला खुबे ना साफ करून झाले. हे बघा, इथे म्हणजे आपल्याला खुबे साफ करून एवढे आपण खुबे साफ केला, एवढं बघा एवढंसं भेटलं आपल्याला. बघू शकता किती भेटलं ते बघा, जास्त नाही भेटले मित्रांनो, खूप कमी भेटलं, पण आपली भाजी होऊ शकते ते बघा, एवढं आपल्याला भेटलं. आणि ते आई आपल्याला वास्कलाचे सिंग पाडते ते बघा. आता हे पण आपण ना शिजवायला ठेवणार आहोत गरम पाण्यामध्ये. आपण कमीत कमी याला अर्धा तास तरी आपण शिजवून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो, चला. हा मित्रांनो, आपल्याला आता रेसिपीला स्टार्ट करतो. नाही ते तेल वगैरे गरम ठेवलं आणि त्याच्यात आपण कढीपत्ता टाकला आहे आणि इथे आपण मस्त की ना मसाला वगैरे आणि आपले वास्कं आहे ना ते शिजून वगैरे घेतले आणि त्याच्यामध्ये आपण खुबेसुद्धा टाकलेत. आणि आता आई आहे ना टाकते कांदा तेलामध्ये आणि त्यापासून आपण वास्कल घेतलं शिजून वगैरे, त्यात मसाला वगैरे टाकून घेतला आणि खुबेसुद्धा टाकले त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि आता ना आपण तेलामध्ये टाकणार आहोत. तेल पण आपलं मस्त गरम झालं आहे, कांद्याला पण वगैरे आपण शिजून घेणार आहोत. आणि त्यामुळे ना लसूणसुद्धा घेतलं, मस्त की चेचून वगैरे घेतलं बारीक करून, ते पण आपण कढईत टाकणार आहोत. मित्रांनो आपली भाजी ना लवकर होईल, कारण की मग आपण ना जे खुबे होते ना म्हणजे कोके आपण ते उकळून घेतलेले आहेत आणि वास्कल पण सुद्धा आपण उकळून घेतलं. आणि फक्त जास्त टाईम लागेल आपल्याला, फक्त थोडा वेळ फ्राय करून घ्यायचे, कारण की या भाजीला भरपूर टाईम लागत नाही. फक्त आपल्याला जे कांदे आहेत ना, हे सॉरी कांदे ते फक्त फ्राय करून घ्यायचे आहेत आणि लसूणसुद्धा पण फ्राय झाले पाहिजे, तर बघू शकता. तर आपण आहे ना फटाफट ही भाजी आहे ना टाकून घेऊया. तर तुम्हाला मी दाखवतो टाकून, जरा कांदे आपले फ्राय झाले पाहिजे.
आणि एक नंबरची बनणार रेसिपी होते मित्रांनो, खतरनाक लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. जर आवडला ना माझा व्हिडिओ तर नक्की लाईक करायला विसरू नका. थोडा थोडा आपण भाजी टाकते त्याच्यामध्ये, कांदे जरा भाजून झाला ते तर तुम्हाला आई दाखवेल आता कशा प्रकारे बनायची भाजी.
झालं.
झाला ना म्हणजे मित्रांनो आपले कांदे ना मस्त फ्राय करून झाले. आता आईने भाजी टाकते त्याच्यामध्ये. हे बघा कोक्याची भाजी, ते पण वास्काला सोबत. तुम्ही पहिल्यांदाच मित्रांनो बघत असेल, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. ही आमची आजूची रेसिपी आहे. हे बघा मस्त मित्रांनो सुगंध असा वास येतोय. भाजी बघू शकता, कलर बघा एक नंबर असा मित्रांनो कलर येतोय भाजीचा. जास्त तिखट पण नाही मित्रांनो, कमी मस्त की आपल्या घराचा आपल्याला, जेणेकरून डाळ भात सोबत आपल्याला खायला बनवू शकतो. मित्रांनो आपल्याला भाजी ना पूर्ण रेडी झाली, तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त की आपली भाजी रेडी झाली ना, मस्त की वास सुद्धा येतोय. हे बघा एक नंबर म्हणजे मित्रांनो भाजी बघू शकता, खतरनाक झाली. हे बघा एक नंबर अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही टेस्ट पण करून दाखवतो. हे बघा मस्त की टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. थोडी टेस्ट करतो जरा, गरम आहे. हा गरम मित्रांनो, खूप गरम आहे मित्रांनो. हे बघा एक नंबर, एक नंबर अशी झाली मित्रांनो भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका.